Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत महाशिवरात्री 2025 ही 26 फेब्रुवारी 2025 ला आहे. तर महाशिवरात्री दिवशी करा हे 5 सोपे उपाय. भगवान शिवाच्या कृपेने सर्व दुःखे आणि वेदना होतील दूर व घरात समृद्धी राहील. महाशिवरात्रीला भक्त भगवान शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक प्रयत्न करतात. असे मानले जाते की या दिवशी काही उपाय केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात आणि सर्व संकटे दूर करतात. तर पाहूयात महाशिवरात्रीचे हे उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. यावर्षी महाशिवरात्री 26 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. असे मानले जाते की या दिवशी भक्तिभावाने शिवाची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना संकटांपासून मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही उपाय केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीसाठी हे उपाय जाणून घेऊया. सुख व समृद्धीसाठीचे उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीला 21 बेल पानांवर चंदनाच्या काडीने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगाला अर्पण केल्याने इच्छित फळे मिळतात. भगवान शिवाच्या कृपेने जीवनात सुख आणि समृद्धी येते. लग्नासाठीचा उपाय. महाशिवरात्रीला शिवलिंगावर केशर मिसळलेले दूध अर्पण करावे. असे केल्याने विवाहातील अडथळे दूर होतात आणि लवकर विवाह होण्याची शक्यता निर्माण होते असे मानले जाते. करिअरसाठीचा उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदीच्या भांड्यात पाणी भरा, त्यात चांदीचे नाणे घाला आणि ते शिवलिंगाला अर्पण करा आणि भगवान शिव यांना पांढरी फुले देखील अर्पण करा. असे केल्याने करिअरमधील अडथळे दूर होतात आणि नोकरीत प्रगती होते असे मानले जाते. चांगल्या आरोग्यासाठीचे काही उपाय. आरोग्याशी संबंधित समस्यांपासून मुक्तता मिळवण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी कच्चा तांदूळ आणि साखर मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. या काळात एखाद्याने ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करावा आणि चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी. भगवान शिवासमोर तुपाचा दिवा देखील लावावे. आर्थिक लाभासाठीचे उपाय. धनप्राप्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. महाशिवरात्रीला असे केल्याने अचानक आर्थिक लाभ होते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करत्यावेळी या काही गोष्टी अत्यावश्यक लक्षात ठेवाव्यात. महाशिवरात्री दिवशी महादेवाची पूजा करताना लक्षात ठेवा की त्यांना जल अर्पण करण्यापूर्वी त्यात काळे तीळ मिसळावे. तीळ मिसळून शिवमंत्राचा जप करा. असे केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात असे मानले जाते.
महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांच्या रुद्राभिषेकालाही विशेष महत्त्व आहे. शक्य असल्यास या दिवशी दह्याने भोलेनाथाचा रुद्राभिषेक करण्याचा प्रयत्न करा. असे केल्याने व्यक्तीच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि जीवनात प्रगती होते. या सणाला शनिदेवाची पूजा करणे शुभ राहील. याशिवाय शिव चालिसा आणि शनी चालिसा पाठ करा. असे केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शिवरात्रीच्या दिवशी पूजा करताना बहुतेक लोक शिवलिंगाला चंपा किंवा केतकीची फुले अर्पण करतात. मात्र असे करणे अजिबात शुभ मानले जात नाही. असे मानले जाते की भगवान शिवाला शमी आणि बेलाचे फुले आवडतात. भगवान शंकराच्या पूजेमध्ये जवसाच्या फुलाला विशेष महत्त्व आहे. भगवान शंकराच्या पूजेमध्ये लाल आणि पांढरी फुले विशेषतः अर्पण केली जातात. या वनस्पतीला मदार असेही म्हणतात. याशिवाय शिवलिंगावर बेलपत्र, धतूर आणि मध अर्पण करावेच. पूजेच्या वेळी भगवान शिवाच्या मंत्राचा जप करणे खूप महत्त्वाचे आणि शुभ मानलेले आहे. म्हणून महाशिवरात्रीला महामृत्युंजय मंत्राचा किमान 108 वेळा जप करण्याचा प्रयत्न करा. याशिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणे देखील शुभ मानले जाते. असे आहेत महाशिवरात्री दिवशी करावयाचे काही उपाय, ज्याने तुमच्याकडे सुख, समृद्धी आणि उद्दंड आयुष्य लाभेल. Shree swami samarth. ओम नमः शिवाय.